लैंगिक अत्याचार व पोक्सो कायद्याअंतर्गत शिक्षा झालेल्या आरोपीस उच्च न्यायालयातून जामीन मंजूर. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी शिक्षा झालेले आरोपी जगनू चव्हाण, राहणार सटन दुधनी लमान तांडा, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती किशोर संत यांनी जामीन मंजूर केलाय. सुमारे पंचवीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी यातील फिर्यादी यांनी आपल्या बहिणीच्या अल्पवयीन मुलीचा शोध घेतल्यास ती सापडून आली नाही व सुमारे साडे अकराच्या सुमारास तिच्या ओरडण्याचा आवाज आरोपीच्या बाथरूम येथून येत होता आणि तेव्हा फिर्यादीने पाहिले असता आरोपी हा पीडितेसोबत चुकीचे व गैरकृत्य करत असल्यास आढळून आले. त्यानंतर फिर्यादी यांनी अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशन अंतर्गत भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर दोन I N तसेच पोक्सो कायद्याचे कलम तीन, चार, पाच व सहा अन्वये आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे खटल्याची सुनावणी झाली होती आणि त्यात आरोपीस पाच वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेविरुद्ध आरोपी जुगनू चव्हाण यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. खटल्यातील साक्षीदाराच्या साक्षामधील विसंगती असल्याचा मुद्दा लक्षात घेत मुंबई उच्च न्यायालयाने आरोपीस पंधरा हजार रुपयाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलाय. आरोपीतर्फे advocate Kadir Auti, advocate Advait Shukla, advocate Hazrat Ali Badekhan, advocate Dattatray Kapure तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एम आर तिडके यांनी काम पाहिले.